हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण आलो आहे आमच्या गावाला म्हणजे निमगाव म्हाळुंगीला. आज निमगाव म्हाळुंगीची यात्रा आहे आणि आपण आलो आहोत मा मारुतीच्या मंदिरामध्ये. हे आमच्या गावातील मारुतीचे मंदिर आहे. हे खूप मोठे मंदिर आहे. न- या मंदिरामध्ये तर श्रीकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी माता, राम, सीता, लक्ष्मण, साईबाबा या सर्वांच्या मूर्तीचीही प्रतिस्थापना केलेली आहे. खूप छान मंदिर आहे. वर्षातून दोन वेळेस सर्वजण नैवेद्य घेऊन गावातील सर्व देवांना नैवेद्य दाखवतात. एक म्हणजे आषाढ महिना आणि दुसरे म्हणजे आमच्या गावची यात्रा. बाहेरगावी जे नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त पुणे, मुंबई अशा सारख्या ठिकाणी गेलेले असतात, ते सर्वजणही यात्रेला गावामध्ये येतात. खूप छान यात्रा भरलेली आहे. हे पहा, खाऊचे दुकानं बाहेर लागलेले आहेत. शेव, भेळ, जिलेबी, लाल शेव सर्व काही खाऊचे दुकानं इथे लागलेले आहेत. आणि वरती पेठेतून वाजत गाजत दंडवट आलेले आहेत. तर आमच्या गावामध्ये यात्रेला दंडवट घेण्याची पद्धत आहे. तर हे दंडवट कसे घेतात ते तुम्हीच पहा. येथे मारुतीची खूप छान मूर्ती आहे आणि हे आहेत आमच्या गावातील उपसरपंच अनिल तात्या तागड आणि त्यांची मॅडम सुजाता तागड. हे भैरवनाथाचे मंदिर आहे. इथेही सर्वांनी नैवेद्य वगैरे दाखवलं आहे. आणि हे आहे आमच्या मोठ्या जाऊबाई, त्याही गावामध्ये नैवेद्य दाखवण्यासाठी आल्या होत्या. त्यांनीही सर्व देवांना नैवेद्य दाखवले. यानंतर आता वरून पेठेने म्हसोबा महाराजांच्या काठीची मिरवणूक निघाली आहे. वाजत गाजत काठीची मिरवणूक निघालेली आहे.
यात्रेमध्ये भरपूर सारी दुकानं आलेली आहेत. लहान मुलांची खेळणी, गळ्यातले छान छान पर्स, बांगड्या, पिना सर्व काही यात्रेमध्ये मोठी मोठी दुकाने लागलेली आहेत. आणि आता आपण चाललो आहे आमच्या गावातील महादेवाच्या मंदिरामध्ये. मारुतीच्या मंदिरालाही खूप छान असा कलर केलेला आहे आणि महादेवाच्या मंदिराचेही काम आत्ताच नवीन काम झालेले आहे. त्यालाही खूप छान कलर केलेला आहे. पहा किती छान मंदिराचे काम केलेले आहे. खूप छान नक्षीकाम केलेले आहे. बाहेर परिसरामध्येही खूप छान देवाच्या मूर्तीचे कलर पेंटिंग केलेले आहेत. खूप छान अशी डिझाईन केलेली आहे मंदिरामध्ये. महादेवाच्या मंदिरामध्येही इथे दंडवत घेतले जातात. सर्व बायका इथेही दंडवत घेतात. सकाळी दिवस उगवल्यापासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आमच्या गावामध्ये हे दंडवत चालू असतात. हे पहा, महादेवाच्या मंदिरामध्ये बाहेर नंदीची मूर्ती ही ठेवलेली आहे. आम्हीही सकाळी पुर लवकर उठून पुरणपोळीचे नैवेद्य वगैरे करून आणले होते. तर आम्हीही सर्व देवांना नैवेद्य वगैरे दाखवून नारळ फोडले आणि त्यानंतर आम्ही आमच्या घरी गेलो होतो. महादेवाच्या मंदिराच्या बाहेरच्या साईडलाही एक पिंड ठेवलेली आहे आणि आतमध्येही एक पिंड ठेवलेली आहे. सर्वजण तिथे जाऊन नैवेद्य ठेवून देवाला नमस्कार करत आहेत. जेंट्स लेडीज सर्वजण मंदिरामध्ये येत आहेत. हे पहा, नंदी महाराज किती छान दिसत आहे. खूप छान अशी ही नंदीची मूर्ती येथे ठेवलेली आहे. आणि हे आहे आमच्या गावातील म्हसोबा महाराजांचे मंदिर. त्यांचीच यात्रा आमच्या गावामध्ये भरते. खूप जागृत देवस्थान आहे आणि हे म्हसोबा महाराज सर्वांच्या नवसाला वगैरे पावतात. खूप छान असे फुलांचे डेकोरेशन केलेले आहेत. खूप मोठे मोठे हार घातलेले आहे आणि भरपूर सारी गर्दी इथे जमलेली आहे. एवढ्या उन्हामध्येही खूप अशी गर्दी इथे जमलेली आहे. हे पहा, लिंबाचे झाड. म्हसोबा महाराजांच्या साईडला लिंबाचे झाड आहे. असे म्हणतात की म्हसोबा महाराजांनी या लिंबाची शर्यत लागली होती की कोण कोणाची उंची वाढते, पण म्हसोबा महाराजांनी लिंबाच्या झाडाला काही वाढू दिले नाही, त्यामुळे ते झाड असे वाकडे झालेले आहे. आणि म्हसोबा महाराजांचं स्थानही खूप वरती आहे, त्यामुळे त्याला साईडने सर्व बांधून घेतलेले आहे, परंतु त्यांचे मंदिर बांधलेले नाही.
काठीची मिरवणूक आता येडा घालून आता मंदिराच्या जवळजवळ पोहोचलेली आहे. आता थोड्या वेळातच मंदिरामध्ये काठीची मिरवणूक येईल. मीही म्हसोबा महाराजांसमोर पाच दंडवत घेतले आणि आता मी दर्शनाच्या रांगेत उभं राहिलो आहे. हे पहा, खूप छान वरती झुंबर हार वगैरे लावलेले आहेत. ज्याचे नवस आहेत ते नारळाचे तोरण वगैरेही बांधतं. खूप छान असे फुलांचे डेकोरेशन केले आहे. सर्वजण तिथे फोटो काढत आहेत. साईडलाच तिथे वर्गणी दिली जात आहे आणि स्वीकारली जात आहेत. हे पहा, साईडनेही किती छान असे डेकोरेशन केलेले आहे. आता काठी जवळजवळ मंदिराच्या जवळ आलेली आहे. सर्वजण देवाला नैवेद्य दाखवत आहेत. हे पहा, पातेल्यामध्ये नैवेद्य वगैरे जास्त झाल्यानंतर काढून ठेवलेले आहेत. नारळाच्याही इथे गोण्या भरलेल्या आहेत आणि सर्वजण दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. तर तुम्हाला आमच्या गावची यात्रा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.